नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजेंद्र गावित, Kan Biosys प्रतिनिधी. आज आपण नाशिक जिल्ह्यातील सातपूर गावामध्ये प्रगतशील शेतकरी काठे साहेब यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत, पेरू प्लॉटमध्ये. तर अ, गेल्या सात आठ दिवसापूर्वी आपल्या Kan Biosys कंपनीचे ब्रिगेड आणि ब्रिग बॉस हे प्रोडक्ट यांनी ह्या प्लॉटमध्ये यूज केले होते. तर अ, त्या प्रोडक्टचे कशा प्रकारचे रिझल्ट आले मिलीबगसाठी आणि अ, कोजळीसाठी कसे प्रकारचे रिझल्ट आले ते आपण अ, साहेबांकडून जाणून घेऊया. सर नमस्ते,
नमस्कार.
बोला सर.
नाही, खरंच रिझल्ट खूप छान आहे. मागच्या वेळेस मिलीबगने खूप त्रास दिला होता, पण अं, यांचा स्प्रे केल्यानंतर आणि ड्रिपमधून सोडल्यानंतर अं, खूप चांगला फरक पडला आहे. अं, झाडाला ग्रीनरी पण आलेली आहे आणि जो काळापणा होता तो पूर्णपणे नाहीसा झाला आहे नव्वद टक्के. आणि प्रोडक्ट चांगलंच आहे खूप, त्याला काहीच अं, हे करता येणार नाही.
ओके, आणि सर तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव विश विशाल विजय काठे, राहणार सातपूरगाव, नाशिक. मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंच्याऐंशी ब्याण्णव.
Thank you.